पेण नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10चे निळकंठ म्हात्रे आणि सुनीता जोशी नगरसेवकपदी विराजमान.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 ब मधून निळकंठ म्हात्रे यांनी 401 मताधिक्य घेत विजय मिळवला, तर प्रभाग 10 अ मधून सुनीता जोशी विजयी ठरल्या आहेत.
यावेळी निळकंठ म्हात्रे यांनी मतदारांचे आभार व्यक्त करत विजयाचे श्रेय खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, मित्रपरिवार, सहकारी आणि नातेवाईक हितचिंतकांना दिले. पुढील 5 वर्षांच्या कालावधीत रामवाडी परिसरात नागरी सुविधा उपलब्ध करून कायापालट घडवून आणला जाईल, असे आश्वासनही म्हात्रे यांनी यावेळी दिले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.